देवळाली कॅम्प हद्दीतील नागरिकांना देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येते की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता असून निवडणूक निकाल असल्याने निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner, घोषणाबाजी, डीजे, फटाके वाजवणार नाहीत. विना परवाना मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी या कालावधीमध्ये ग्रुपमधील कोणीही वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यांसह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी, असे आवाहन देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.